शेवयांचं उपीट सगळ्यांनाच आवडेल असं नाही, तर आज या शेवयांपासून अगदी वेगळा असा पदार्थ आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर शेवई न आवडणारे सुद्धा ही जी शेवयांची मसाला इडली आहे ती नक्कीच आवडीनं खातील. चला तर मग लगेच सुरुवात करू. याकरता 1 कप शेवई घेतलेली आहे. शेवई जर का लांब असेल तर ती थोडीशी चुरून घ्यायची आणि त्यानंतर पॅनमध्ये काढून शेवई कोरडीच भाजून घ्यायची आहे. एक 5-7 मिनिटं याला लागतात. शेवई भाजून घेतल्यामुळे त्याचा जो आहे तो अगदीच लगदा होत नाही, छान सुट्या राहतात. एकसारखं खालीवर करत भाजून घ्यायचं म्हणजे सगळीकडून एकसारख्या भाजल्या जातात. रंग छान असा खरपूस आला की मग शेवई पॅनमधून बाजूला काढून घेतली. त्यानंतर पॅनमध्ये एखादा चमचा तेल गरम केलं. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा खूप मऊ शिजवायचा नाहीये, तर हलक्या गुलाबीसर रंगावर कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त याला परतून घ्या. हे बघा, कांदा असा थोडासा गुलाबीसर झाला की याच्यामध्ये पाव कप मटार घातले. मटारसुद्धा परतून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं किसलेलं गाजर याच्यामध्ये घातलं. गाजराचा सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त परतून घ्या. सगळ्या भाज्या खूप मऊ शिजवायची गरज नाही. या भाज्यांशिवाय याच्यामध्ये तुम्ही इतर भाज्याही घालू शकता, तसेच स्वीटकॉर्न घालू शकता, काजूचे काप घालू शकता. तिखटपणासाठी हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घातले आहेत. थोडीशी पाव चमचा हळद घातली. त्यानंतर भाज्यांपुरतं थोडंसं मीठ घातलं. अशा प्रकारे आपला जो मसाला आहे तो तयार झाला. त्यानंतर बाउलमध्ये शेवयाच्या निम्मा म्हणजे अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. याच्यामध्ये पाव कप दही घातलं आणि हे सगळं मिक्स करून घ्या. तयार केलेला जो भाज्यांचा मसाला आहे तो याच्यामध्ये घातला. आता याच्यामध्ये भाजलेली शेवई घातली. शेवई जी आहे ती तुम्ही याच्यानंतर म्हणजे मिश्रण पाणी घालून सैलसर केल्यावरही घालू शकता, म्हणजे मग ती लवकर व्यवस्थित मिक्स होते. चवीनुसार मीठ घातलं. आता लागेल तसं पाणी घालून याचं सरभरीत असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळही करायचं नाही आहे आणि अगदी घट्टही नको. साधारणपणे 1 कप पाणी हे जे पीठ आहे ते भिजवायला लागतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे खूप घट्ट नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. सगळं असं एकसारखं मिक्स करून झालं की शेवटी अगदी 2 चिमट खाण्याचा सोडा घेतला आहे आणि एखादा चमचा पाणी घालून हे मिक्स करून घेतलं. हा खाण्याचा सोडा पिठामध्ये घातला. सोडा घातल्यामुळं इडल्या ज्या आहेत ते छान हलक्या होतात, अगदी घट्ट अशा होत नाहीत. सगळं एकसारखं मिक्स करून घ्या.
आता इडलीच्या साच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. इडली कुकरमध्ये ऑलरेडी पाणी उकळायला ठेवलं आहे. आता साच्यामध्ये थोडं थोडं हे असं चमच्यानं बॅटर भरायचं. त्यानंतर हातानं अलगदपणे याला थापून घ्या. हे बघा, हे असं थापून याला इडलीचा आकार दिला आहे. हे पीठ अगदी पातळ नसतं, त्याच्यामुळं ह्याला हातानं थापून इडलीचा आकार द्यावा लागतो. अगदी खूप दाबूनही बसवायचं नाही आहे, कारण ही इडली जी आहे ती तितकीशी फुगत नाही. जसं तुम्ही ही थापून घ्याल तेवढीच इडली राहते. हे जे प्रमाण दिलेलं आहे याच्यामध्ये साधारणपणे 12 इडल्या होतात, म्हणजे 4 इडलीच्या 3 प्लेट्स ज्या आहेत त्या भरतात. हे बघा, प्लेटमध्ये याप्रमाणे बॅटर लावून घेतलं की या इडल्या आपण वाफवून घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये हे स्टँड ठेवलं, झाकण लावून मध्यम ते मंद आचेवर 15 मिनिटं इडल्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या. इडलींसोबत खाण्यासाठी जी चटणी करणार आहे त्याकरता पाव कप ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. त्याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली, पाव कप डाळे अर्थात फुटाणे घातले, चवीनुसार मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि एकदा याला फिरवून घेतलं. गरजेनुसार पाणी घालून याची अशी चटणी तयार करून घेतली. चटणी थोडीशी झणझणीत असली की इडलीसोबत खायला अगदी मजा येते. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनिटांनी झाकण उघडलं. हे बघा, छान अशी शेवयांची इडली जी आहे ती वाफली गेली आहे. यातली शेवईसुद्धा व्यवस्थित वाफली आहे. इडल्या थोड्याशा थंड गेल्या, याची वाफ गेली की मग हातानं अशा काढून घ्यायच्या. हे बघा, अशी सहज इडली जी आहे ती निघते. शेवई, रवा आणि भाज्या छान अशा एकत्र वाफल्या जाऊन याप्रमाणे अशी याची इडली तयार झाली आहे. शेवयांच्या उपीटसोबतच शेवयांचा हा आणखी एक प्रकार जो आहे तो तुम्ही करू शकता. लहान मुलांना टिफिनला सुद्धा याच्या इडल्या आहेत त्या देता येतील, त्यांना सुद्धा नक्कीच आवडतील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.